नमस्कार, मी बाबाजी जयराम शिर्के, गुहागर खेड विधानसभा शिवसेना प्रवक्ता. पंचवीस गुंडे पंचायत समिती गणामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पंचवीस गुंडे पंचायत समिती गणाचे शिवसेनेचे उमेदवार सुनील बाबाराम मोरे, भोस्ते विरासी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार रेवती राजेश पाटील यांच्या प्रचाराच्या दरम्यान अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण हे आपल्या दिसून येतोय. खऱ्या अर्थानं या गावाचा सर्वांगीण विकास माजी शिक्षण सभापती म्हणून ज्यांनी पाच वर्ष एक अतिशय उत्तम प्रकारचं काम केलं ते या गणाचे उमेदवार आहेत सुनीलजी मोरे. गावाचा विकास डोळ्यासमोर ठेवून त्यांनी जवळजवळ ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आतापर्यंत केलेलं आहे. या गावातला तरुण वर्ग हाच आमच्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्याचं कारण एवढंच की या तरुणांना फक्त नोकरी नाही तर स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी रोजगार, व्यवसाय या सर्व बाबींचा विचार त्यांनी केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात दिलेला सुद्धा आहे. खऱ्या अर्थानं या पंचवीस गुंडे गणामध्ये आज बहुसंख्य मताने त्यांचा विजय निश्चित झालेला आहे. फक्त निवडणुकीची प्रक्रिया, मतदानाची प्रक्रिया व्हायची आहे म्हणून हा विजय आम्हाला घोषित करता येत नाही, परंतु हा विजय निश्चित ठरलेला आहे. कारण त्यांनी विकासाची कामच या गावाला नव्हे तर पूर्ण गणामध्ये आणलेले आहेत. आज कुठलाही तरुण त्यांच्याकडे गेला तर आनंदानं त्यांच्या कार्यातून बाहेर पडतो, कारण तेवढं संयमी, प्रेमळ, प्रामाणिकपणा आणि शब्दाला अगदी बांधील असलेला आमचा कार्यकर्ता उमेदवार आहे. आम्हाला कोणत्याही उमेदवाराची भीती वाटत नाही, कारण आमचा उमेदवार हा अतिशय अभ्यासू आणि विचारवंत आणि विकासासाठी दिवस दिवस रात्र काम करणारा आमचा उमेदवार आहे. या दृष्टीनं माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम, सध्याचे राज्यमंत्री योगीदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली ही प्रचार मोहीम राबवली जाते. शिवसेना पक्ष उमेदवार सुनीलजी मोरे आणि रेवतीताई पाटील यांचा विजय हा निश्चित आहे.